Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज.
आज रात्री सोलापूरकर अनुभवणार शिवरायांचा पाळणा. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापुरात आज रात्री बाराच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवजन्मोत्सव निमित्त पाळणा कार्यक्रम आयोजित केला आहे. याची जय्यत तयारी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळानं केली आहे. महापालिकेनं देखील या परिसरात स्वच्छता तसेच वृक्षारोपण केले आहे. आज रात्री आठ वाजल्यापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकाकडे येणारे सर्व रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहेत. त्यामुळे आज रात्री पुन्हा गतवर्षीप्रमाणे शिवरायांचा पाळणा सोलापूरकर हजारोंच्या उपस्थितीत राहून गाणार आहेत. पोलीस यंत्रणा तसेच छत्रपती शिवरायांचे भक्त हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कामाला लागले आहेत. उजनी धरणातून कालपासून भीमा नदीत Solapur साठी सोडलेल्या पाण्याचा विसर्ग आजपासून सहा हजार क्युसेक करण्यात आला. Solapur महापालिकेनं स्वच्छता मोहिमेसाठी आज राबवली अनोखी जनजागृती रॅली. शहरातील विविध शाळांनी सहभाग नोंदवत रस्त्यावरून चालत चालत बारा रस्त्यावरील कचरा उचलला. शिवजयंतीनिमित्त उद्या सोलापुरात निघणार मोठ्या मिरवणुका. उद्या सकाळी आठ वाजल्यापासून शहरातील प्रमुख रस्ते रात्री बारापर्यंत बंद राहणार. होम मैदानावर सुरू असलेले इलेक्ट्रो प्रदर्शन आज संपणार, तर नॉर्थकोट मैदानावर एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान होणार स्थापत्य प्रदर्शन. सहावा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यास राज्य शासनाची मान्यता. म्हैसाळ योजनेची ऊर्जा कार्यक्षमता वाढवण्यासही दिली मंजुरी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गोंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक उद्या Solapur ला विमानाने येणार आणि धाराशिवला एस टीने जाणार.
हर्षवर्धन सपकाळ यांनी स्वीकारली काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्रे. सपकाळांसमोर काँग्रेस उभी करण्याचे मोठे आवाहन. महायुतीत कोणताही कोल्ड वॉर नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा खुलासा. म्हणाले, सरकारमध्ये कोणतीही समांतर यंत्रणा नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास शाळेत का शिकवला नाही? माजी क्रिकेटपटू आकाश चोप्राचा सवाल. म्हणाला, शाळेत आपल्याला केवळ अकबर कसा मोठा व न्यायप्रिय राजा होता हेच शिकवले. खासदार सुप्रिया सुळे यांनी आज मस्साजोगला जाऊन सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची घेतली भेट. तानाजी सावंतांचं पोरगं सापडतं, मग संतोष देशमुखांचा खुनी का सापडत नाही? देवेंद्र फडणवीसांचा उल्लेख करत महायुतीवर केली टीका. लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव. कुंभमेळ्यात साधुसंत आणि पुण्यवानच जातात, तिथे गद्दारांचे पाप धुतले जात नाहीत, संजय राऊत यांचा एकनाथ शिंदेंवर निशाणा. महाकुंभात प्रचंड गर्दी, संगमकडे जाणारे सर्व रस्ते ठप्प. आतापर्यंत पंचावन्न कोटी भाविकांनी केलं स्नान. कुस्ती क्षेत्रात पैलवानांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात डबल Maharashtra केसरी चंद्रहार पाटील उपोषणाच्या आखाड्यात. सांगलीत सुरू केले लाक्षणिक उपोषण. Maharashtra केसरीची एकच स्पर्धा घेण्याची मागणी. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी माजी आमदार हर्षवर्धन जाधव नागपूर पोलिसांच्या ताब्यात. न्यायालयाकडून नॉन बेलेबल अटक वॉरंट. सुप्रीम कोर्टाचा रणवीर अलाहाबादियाला दिलासा, पण फटकारले. म्हटले, टिप्पणीची भाषा विकृत, डोक्यात घाण विचार आहेत, हे पालक, बहिणी आणि मुलींसाठी लज्जास्पद आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
शिधापत्रिकांच्या आधार प्रमाणीकरणाकडे राज्यातील बहुतांश जिल्ह्यात लाभार्थ्यांची पाठ. एकट्या रायगड जिल्ह्यात साठ टक्के शिधापत्रिकांचं प्रमाणीकरण. पुण्यात एस टीमध्ये ज्येष्ठांची फसवणूक करणारा चोरटा गजाआड. चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त, एकशे सहासष्ट एटीएम कार्ड जप्त.
एकनाथ शिंदेंच्या आमदारांच्या सुरक्षेत कपात, आता केवळ एकच सुरक्षा रक्षक असणार. गृह खात्याच्या निर्णयावर आमदारांची नाराजी. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा गुरुवारी होणार शपथविधी सोहळा, मात्र मुख्यमंत्रीपदाचे नाव गुपित.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.